रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रोहिणीचा पाऊस मृगाचा पेरा होईल, राजकारणात उलथापालथ होईल, भगव्याचं राज्य येईल. पट्टण कोडोलीच्या यात्रेत फरांडे बाबांची भाकणूक. महाराष्ट्रासह 5 राज्यात प्रसिद्ध असणाऱ्या हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोलीची श्री विठ्ठल बिरदेव यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. ढोल कैताळाचा निनाद, खोबरे, लोकर आणि 70 टन भंडाऱ्याची मुक्त उधळण आणि परंपरागत अंजनगावचे फरांडे बाबा खेलोबा वाघमोडे यांच्या भाकणुकीने यात्रेला सुरुवात झाली.
आज सकाळी मंदिराचे मानकरी गावकामगार पाटील, कुलकर्णी, मगदूम, जोशी, चौगले, गावडे, पुजारी यांनी मंदिरातून येऊन फरांडे बाबांना आलिंगन देत भेट देऊन मंदिरात येण्याचे निमंत्रण दिले. मानकरी चौगले यांनी फरांडे बाबांच्या पायामध्ये वाळातोडा घातला. यानंतर मानाची तलवार हातात घेऊन फरांडे बाबांनी हेडाम खेळत मंदिरामध्ये प्रवेश केला. मानाच्या छत्र्या, ढोल, कैताळ, धनगरी ओव्यांनी परिसरात उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. पिवळ्या धमक भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीने संपूर्ण परिसराला सोनेरी चमक आली होती. विठ्ठल बिरदेवाच्या चांगभलाच्या गजराने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी फरांडे बाबांची भाकणूक ऐकण्यासाठी शेकडो मैलाहून लाखो लोक मंदिरात जमले होते. यावेळी फरांडे बाबांनी भाकणुकीत सांगितलं की 7 दिवसात पाऊस पडेल. रोहिणीचा पाऊस मृगाचा पेरा संपूर्ण देशात होईल. 2, 2.25, 2.5 आपल्या मनाप्रमाणे होईल. मिरची रस भांडे कडक होईल. भारतीय लष्कराचे शौर्य जगात चमकेल. नवल्या मी होईल आणि हातात काठी घेऊन स्वतः मेंढ्या राखीन. राजकारणात गोंधळ होऊन उलथापालथ होईल. तसेच धर्माचे भगव्याचे राज्य येईल. माझ्या गुरुचे चरण जो धरेल त्याला मी सदैव कांबळाखाली घेईन. फरांडेबाबांची भाकणूक होताच भक्तांनी लोकर, खोबरे, खारीक आणि भंडाऱ्याची मोठ्या प्रमाणात मुक्त उधळण केली. MAHANKARYA NEWSसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.